क्षणामध्ये आपण हा भूमिपूजन सोहळा संपन्न करत आहोत. बरोबर बारा वाजून तीस मिनिट झालेले आहेत आणि एकाच मिनिट स्वागत. माननीय लोकरे साहेब आपण उपस्थित झालात. रोकडी गावावरून माननीय भेदारी, माननीयवरून संदीपजी महाकाळ, प्रदीपजी राऊत, सुरेशजी सदाकाळ. स्वर्णमय क्षणांमध्ये इतिहासाला साक्षी होणारा आजचा दिवस. यामध्ये मुथाळणे ग्रुप पंचायत मांडवीवरून.
याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही, याच्यामध्ये कुठला पक्ष नाही, जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, काही नाही, फक्त छत्रपती शिवराय. आणि मग छत्रपती शिवरायांना वंदन करत असताना आजचा हा मधुर दिवस, संभाजी महाराज आले, मला खूप आनंद वाटला. या काम करत असताना खूप लोकांनी कष्ट केले, गोदरे गावाने खूप त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. त्या ठिकाणी आमचे आर्किटेक्ट म्हणून विजय पाटील आहेत मुंबईचे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. एक वर्षाचं हे शिल्प उभं राहत असताना या ठिकाणी या जी जमीन आम्हाला ज्यांनी दिली ते या गावचे सुपुत्र झांजरे म्हणून त्या मंडळींनी आम्हाला ही जमीन दिली. आणि विशेषत्वाने ही जमीन आदिवासी असल्यामुळे साहेब आम्ही आदिवासी माणसाच्या नावावर केली. त्याचं नाव आहे दत्तात्रय गंगाराम गवारी, जो आमचा सरपंच आहे. म्हणजे आपल्या नावावर जमीन होत नाही, मग आदिवासी बांधवांची जमीन आदिवासी बांधवांच्या नावावर केली, त्यांना ट्रस्टमध्ये सहन केलं. आणि मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या प्रकल्पामध्ये खरं तर आमच्या सगळ्यांबरोबर काम करण्याचा निर्णय केला. याच्यामध्ये खूप सारी मंडळी आहेत ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. महाराज, एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला दोन कार्यक्रम अजून घ्यायचे आहेत. एक म्हणजे पाद्यपूजन.